मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी राज्य सरकारने सातबारा उतार्यासंदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. सातबारा उतार्यावरील कालबाह्य आणि निरुपयोगी नोंदी हटवण्यासाठी जिवंत सात ते बारा मोहीम टप्पा दोन सुरू केला आहे. महसूल विभागाच्या या महत्त्वाकांक्षी उपक्रमाला मुंबईतून सुरुवात झाली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कर्ज, जमीन व्यवहार आणि शासकीय योजनांचा लाभ घेण्यात येणार येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्त मिळणार आहे मुक्ती मिळणार आहे. अपाक्षेरा, तगाई कर्ज, सावकारी कर्ज, नजरगहाण यासारख्या जुन्या नोंदी हटवून सातबारा अद्ययावत करण्याचे उद्देश ठेवण्यात आले आहे. याशिवाय वारस नोंदी, जमिनीचे स्वामित्व आणि सार्वजनिक जागांची जागांची नोंदी यांना प्राधान्य दिले जाणार आहे. तालुका व मंडळ स्तरावर कॅम्प आयोजित करून ही मोहीम राबवली जाणार असून जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकाऱ्यांकडे देखरेखीची जबाबदारी असेल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा निर्णय शेतकऱ्यांच्या रोजच्या अडचणी दूर करण्यासाठी मैलाचा टप्पा ठरेल असे म्हटले आहे. चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री महाराष्ट्र महसूल विभागाच्या वतीने सातबारा संदर्भातला हा निर्णय देखील शेतकऱ्यांना रोजच्या जीवन पद्धतीत येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेक वर्षे रखडलेली प्रकरणे निकालात निघण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कालबाह्य नोंदीमुळे शेतकऱ्यांना कर्ज प्रक कर्ज प्रकरणे, जमिनींच्या खरेदी विक्री व्यवहारात तसेच शासकीय योजनांच्या लाभात अडचणी येत होत्या. त्यामुळे ही मोहीम शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ठरणार असून तलाठ्यांना संबंधित फेरफार नोंदी घेऊन जुने बोजे व शेरे कमी करण्याचे आदेश देण्यात आले आहे. तालुका आणि मंडळ स्तरावर कॅम्प घेऊन ही कार्यवाही करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांच्यावर देखरेख व अहवाल सादरीकरणाचा जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.